नमस्कार मित्रांनो, सर्वज्ञ ड्रॅगन फ्रूट फॉर्मवर आपलं स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर ड्रॅगन फ्रूट लावून 2 ते 3 महिने झाले असेल तर तुमचे जर ड्रॅगन फ्रूटचे रोपे जर वाढत नसेल मित्रांनो, वाढ होत नसेल, अशा प्रकारे जर राहत असेल तर मित्रांनो आपल्याला त्याच्यासाठी मित्रांनो आपल्याला 2 खते सोडायचे आहे मित्रांनो, विद्राव्य खते. पहिले सोडायचे आहे मित्रांनो 19 19 19 19 सोडल्याने मित्रांनो आपल्या ड्रॅगन फ्रूटची चांगल्या प्रकारे अशी वाढ होते. आणि दुसरं सोडायचं आहे मित्रांनो 12 61. 12 61 सोडल्यानंतर आपल्या ड्रॅगन फ्रूटमध्ये अशा प्रकारे असे फुटवे चांगल्या प्रकारे मित्रांनो फुटवे निघायला चालू होतील. मित्रांनो, तुमचे जरी जर ड्रॅगन फ्रूटची जर वाढ होत नसेल तर एवढे दोन औषध खते तुम्ही नक्की सोडून बघा. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.